Basic hair care routine काय असलं पाहिजे मुलांसाठी आणि मुलींसाठी?
केसांसाठी मला असं म्हणायचं आहे की एक्सटर्नल ॲप्लिकेशनपेक्षा इंटरनल फार महत्त्वाचं आहे.
वॉव! <laughs>
<chuckles>
कारण की कुठलीही गोष्ट आपण शॅम्पू जरी म्हटलं तर किती सेकंदासाठी मी म्हणेल आपण लावतो किंवा किती मिनिटासाठी मॅक्सिमम म्हणता येईल आपल्याला, त्याच्यापेक्षा असं म्हणता येणार नाही.
हं.
कारण की कॉन्टॅक्ट पिरियड जो आहे शॅम्पूचा तो फार महत्त्वाचा आहे.
हं.
मला असं वाटतं आपल्याला एवढी घाई झालेली असते, शॅम्पू लावताना पाणी कधी टाकतो हा विषय आपल्याकडे असतो.
हो.
त्याच्यामुळे कुठल्याही शॅम्पूचा इफेक्ट यायला ॲटलिस्ट 4 ते 5 मिनिटं तरी ॲटलिस्ट तिथे तो टच व्हायला पाहिजे, त्या स्किनला कुठेतरी ॲब्सॉर्ब व्हायला वेळ दिला पाहिजे आपण. कुठलाही अँटी डॅन्ड्रफ असो किंवा माइल्ड नरिशिंग शॅम्पू तुम्ही ज्याला म्हणता तो जरी असेल तर ॲटलिस्ट 4 ते 5 मिनिटं तो ठेवला गेला पाहिजे, तरच त्याचा कुठेतरी इफेक्ट होईल. नाही तर आपली पूर्ण आंघोळ 2 मिनिटात संपते.
हो, 4 ते 5 मिनिटात पूर्ण अंघोळ होते.
हो, म्हणजे तेवढा वेळच
तर
<laughs>
नव्हता. ऑलरेडी 9:30ला जायचं म्हणलं ते 9:27ला आपण अंघोळीला जातो. <laughs>
त्यामुळे महत्त्वाचं हे आहे की आपले जर रूट स्ट्रॉंग असतील, आपले जर आपण ज्याला म्हणतो की हेअर रूट्स, जे आपण त्याचं आपण फॉलिकल म्हणूया किंवा हेअर रूट्स म्हणूया, जड़ अगर मजबूत है तो ऊपर का जो आशियाना बनेगा वो भी मजबूत होगा.
हं.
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 ते असं म्हणतो आपण त्याला की त्याच्यामुळे महत्त्वाचं हे आहे की आपण रूटला कसं स्ट्रॉंग करता येईल.
करेक्ट.
हं.
आता हा प्रश्न येतो पुढे की आपलं डाएट आणि आपल्या लाईफस्टाईलवरती.
हं. डायरेक्ट घाला घातलात सर तुम्ही.
<laughs>
<laughs> कारण की कितीही एक्सटर्नली अप्लाय केलं, केरॅटिन ट्रीटमेंट असू देत, तुमची बोटॉक्स असू देत किंवा तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट करा, ती फक्त केसांच्या लेंथला तुमच्या अफेक्ट करते आहे, तुमच्या मुळांना ती स्ट्रॉंग करत नाही आहे.
<laughs>
तुम्ही जे काही सलून ट्रीटमेंट करता आहात ते तुमच्या टेम्पररी ट्रीटमेंट आहेत, परमनंट ट्रीटमेंट तर नाही आहे.
हं.
कारण की आतनं येणारा जो केस बाहेर येतो, स्किनमधनं जो केस बाहेर येणार आहे तो तुम्ही मुळातनं जोपर्यंत चेंज करणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते करत राहावं लागणार आहे.
हं.
जसा लेंथ वाढणार केसांची, जो येणारा केस आहे तो तुमचा जो ओरिजिनल आहे तो तसाच येणार आहे. तो तुमच्या केरॅटिन सोबत येणार नाही आहे किंवा बोटॉक्स सोबत नाही येणार आहे.
हो.
तो बोटॉक्स तुमच्या जे एक्झिस्टिंग केस होता त्याच्यामध्ये झालाय. दर महिन्याला तुमचा 2 सेंटीमीटर केस वाढणार, तर त्या 2 सेंटीमीटरसाठी तुम्हाला परत मग 3 महिन्यानंतर 4 महिन्यानंतर ट्रीटमेंट करायला लागेल. सो बेटर हे आहे की आपण मुळातनंच केसांना स्ट्रॉंग करूया.
हं.
त्याच्यासाठी काय करता येईल हे जास्त महत्त्वाचं आहे. शॅम्पू आणि बाकीचे जे काही गोष्टी आहेत त्या तुमच्या टेम्पररी आहेत, परमनंट सोल्युशनसाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे.
पण काय काय करायला लागतं म्हणजे जर केस स्ट्राँग करायचे तर काय आहार पण गोष्टी असल्या पाहिजे किंवा काय बऱ्याच गोष्टी सवयीचा भाग असू शकतो. जसं आपण लाईफस्टाईल म्हटलो की स्ट्रेस खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, पोल्युशन आहे, काय गाडीवरती जाताना हेल्मेट घालणं, मग हे एवढं डिबेटेबल कॉन्व्हर्सेशन आहे की घालायचं की नाही घालायचं डोक्यावर हेल्मेट आणि त्याच्यामुळे केस खराब होतात, असे
झोप. हां. बरोबर.
नाही, जर येस, ह्या बऱ्यापैकी मिथ्स आहेत.
काय काय एक्सटर्नल फॅक्टर्स पण आहेत.
म्हणजे ॲक्च्युली काही प्रमाणात काही गोष्टी योग्य पण आहेत किंवा जे आपण म्हणतो की त्या खऱ्या पण आहेत.
पण त्या कुठपर्यंत खऱ्या आहेत त्याचा आपण त्याच्यावर थोडंसं डिस्कस करणं गरजेचं आहे, की म्हणजे लोकांनाही कळेल की नेमकं खरंच यानेच माझे केस जाणार आहेत का?
हं.
हं, हं, हं.
राईट.
हं.
हां, प्लीज, मला गरज आहे आता.
सो
चाललेत थोडे. <laughs>
आता उलट्या दिशेने जाऊया. तुम्ही पहिले हेल्मेटचा विषय काढला स्वतःच्याबद्दल आणि हेल्मेटचा विषय फारच महत्त्वाचा आहे, कारण की जान है तो सब कुछ है.
हं. हां.
बरोबर आहे. त्यामुळे हेल्मेट घालणं तर कंपल्सरी आहेच, त्याला आपण बायपास करू शकत नाही.
हं.
एक छोटंसं उदाहरण देतो, सचिन तेंडुलकर.
हो.
मला असं वाटतं सगळ्यात जास्त क्रिकेट खेळणारा मनुष्य तोच असावा वयाच्या जास्तीत जास्त वर्षापर्यंत आणि जास्तीत जास्त क्रिकेट पिचवरती.
हो. करेक्ट.
विदाऊट हेल्मेट कधीच एकही बॉल खेळलेला मनुष्य नाही आहे.
हं.
हं.
बरं, स्पिनर असो किंवा फास्टर असू देत, हेल्मेटशिवाय खेळला नाही कधीच,
हो.
हो.
राईट? सो त्यांचे केस आजही चांगले आहेत, बरोबर आहे.
<chuckles>
मग त्यांचे केस का नाही गेलेत?
हो.
मग जर तो मनुष्याने एवढे वर्ष हेल्मेट घातलंय कंटिन्युअस, कमीत कमी 12 तास दररोज म्हटलं तरी हरकत नाही, प्रॅक्टिस आणि मॅच पकडून जरी विचार केला तर मग त्यांचे केस का नाही गेलेत? मग आपलेच का जात आहेत? याचा अर्थ कारण कुठलं वेगळं असायला पाहिजे.
हो, त्यामुळे हेल्मेटमुळे केस जात नाहीत.
हेल्मेटमुळे जात नाहीत. ज्यांचे वीक आहेत किंवा जे चुकीच्या पद्धतीचं हेल्मेट वापरतात त्यांचे केस जातात. का जातात त्याचंही कारण एक सांगतो.
हां.
दोन गोष्टी आहेत. पहिल्या गोष्टी म्हणजे की तुम्ही हेल्मेटची साईज चुकीची वापरताय.
ओके.
ते हेल्मेट घासतंय, ते हेअर रूट्सला फ्रिक्शन तयार होत आहे, त्याच्यामुळे ते घासल्यामुळे ते रूट डॅमेज होण्याची शक्यता असते.
हं.
That is first thing.
हं.
Second thing, helmet वापरताना त्या हेल्मेटला सुद्धा होल्स असतात ज्यातनं व्हेंटिलेशन जातं,
हं.
हं.
तर तुम्ही ते प्रॉपर क्वालिटीचं हेल्मेट वापरत नाही आहात.
ओके.
जो घाम येतोय हेल्मेटमुळे तो ॲब्सॉर्ब व्हायला पाहिजे, तो तिथे न जिरता तो ॲब्सॉर्ब पण व्हायला पाहिजे. जर प्रॉपर क्वालिटीचं हेल्मेट आपण यूज केलं तर मला वाटत नाही that is the only cause. Main जे रिझन असतं ते एक तर आपल्या बॉडीमध्ये काहीतरी न्यूट्रिशनल डेफिशियन्सी असू देत किंवा फॅमिलीमध्ये कुठेतरी टकलेपणा असू देत,
हं.
हं.
त्याच्यामुळे जो जेनेटिक प्रादुर्भाव होतोय शरीरामध्ये त्याच्यामुळे ते ॲग्रिवेट होऊ शकतं, पण फक्त त्याच्यामुळे केस जातील असं होत नाही.
ओके.
हं.
सो मग ते म्हणतात, की तुम्ही कापड बांधून त्याच्यावरून हेल्मेट घाला. सो त्याच्यात बेसिकली काय होतंय तर तुमचं फ्रिक्शन होत नाहीये, त्याच्यामुळं हेअर फॉल कमी होऊ शकतो.
येस, येस, राईट.
ओके.
हं.
आता कळलं लॉजिक त्याच्यामागचं.
हं.
त्याचं लॉजिक तेच आहे की एक तर तुमचं ॲब्सॉर्प्शन छान होतं घामाचं आणि दुसरं म्हटलं की फ्रिक्शन नाही होत.
हं.
फ्रिक्शन कमी झाल्यामुळे तो प्रॉब्लेम येणार नाही. आणि त्यामुळे ज्या लोकांचा केस जाण्याची शक्यता जास्त आहे, म्हणजे काय, आता आपल्या घरामध्ये कुणाला तरी टकलेपणा होता, आई वडिलांसारखे कोणाला पण असेल, तर ते जीन्स आपल्यामध्ये येतात आणि वडिलांना जो पॅटर्न असेल तोच येण्याचे चान्सेस आपल्याला जास्त असतात.
हं.
हं.
त्यामुळे हे जे टकलेपणा पुरुषांमध्ये आहे तो जास्तीत जास्त जिनेटिक आहे.
ओके.
म्हणजे 80 ते 90% केस जे जातात वयानुसार ते जिनेटिक्समुळे जातात.
असं फार रेअरली होतं की घरामध्ये कोणीच टकला नाही आहे आणि हा मनुष्य पूर्ण टकला झाला आहे.
हं.
ओके.
बिमाऱ्यांमुळे किंवा थायरॉइड हॉर्मोन किंवा दुसरे काही, सपोज डेंग्यू झाला, कोरोनामध्ये आला होता,
हं, हं.
हं.
कोरोनाने केस गेलेत, हे होतं. पण ते रिव्हर्सिबल असतं बऱ्यापैकी.
ओके.
ओके.
पण जे केस आपले जेनेटिक्समुळे जातात ते केसांना कंट्रोल करणं फार डिफिकल्ट आहे. म्हणजे मी म्हणेल समटाईम्स इम्पॉसिबल आहे.
हं.
कारण की जीन्स जो प्रादुर्भाव दाखवतात तो कुणीही किंवा कुठलंही मेडिसिन चेंज नाही करू शकत.
ओके.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे ते फार महत्त्वाचं आहे.